Marathi universal news.
डॉं. होमी भाभा विद्यापीठाचा पदवीदान समारंभ संपन्न. राज्यपालांच्या हस्ते सहा विद्यार्थ्यांना सुवर्णपदके प्रदान. राज्यपाल तथा कुलपती सी. पी. राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली डॉं. होमी भाभा राज्य विद्यापीठाचा चौथा वार्षिक दीक्षांत समारंभ मुंबई विद्यापीठाच्या सर कावसजी जहांगीर दीक्षांत सभागृहात संपन्न झाला. यावेळी राज्यपालांच्या उपस्थितीत पीएचडी, पदव्युत्तर पदवी तसेच पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र देण्यात आली तर सहा विद्यार्थ्यांना सुवर्णपदके प्रदान करण्यात आली. इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र, नवी दिल्लीचे सदस्य सचिव व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉं. सच्चिदानंद जोशी यांनी यावेळी दीक्षांत भाषण केले. डॉं. होमी भाभा राज्य विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रजनीश कामत, कुलसचिव प्राध्यापक विलास पाध्ये, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक नानासाहेब फटांगरे तसेच विविध विभागांचे अधिष्ठाता, प्राध्यापक, स्नातक विद्यार्थी तसेच निमंत्रित उपस्थित होते. प्रारंभी कुलगुरू प्राध्यापक कामत यांनी विद्यापीठाचा मागील वर्षाचा अहवाल सादर केला. मुंबई.